Food stories by Pallavi Kaushik तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत दक्षिण दावणगिरी बेंने डोसा किंवा लोणीस्पंज डोसा, त्याला मुळातच इंट्रोडक्शनची बिलकुल गरज नाही आहे. ऑलरेडी हा पदार्थ खूप पॉप्युलर आहे. डोशाचा असणारं स्पंजसारखं टेक्स्चर हा त्याचा खास यू एस पी आहे. davangere हे कर्नाटकामधले एक छोटंसं गाव आणि तिथून हा dosa ओरिजिनेट झाला आहे. आणि बेन्ने म्हणजे कन्नड भाषेमध्ये बटर किंवा लोणी, आणि लोण्याचा वापर ह्यामध्ये भरपूर होत असल्यामुळे याला बेन्ने डोसा असं पण नाव पडलं आहे. नेहमीच्या डोशापेक्षा हा dosa कसा वेगळा आहे, त्यामध्ये असं कुठलं साहित्य आहे की ते त्याला स्पंजसारखं असं मस्त टेक्स्चर देतं आणि हेवनली चव देतं, हे आज आपण पाहूया. चला तर मग आपण करूया दक्षिण दावणगिरी बेंने डोसा किंवा लोणीस्पंज डोसा. डोशासाठी काय वेगळं साहित्य लागतंय ते आपण आता बघूया. साहित्य थोडंसं वेगळं आहे आणि त्याचं प्रपोर्शन पण थोडं वेगळं आहे. तर आपण सगळ्यात पहिले समजून घेऊ की त्याचं बॅटर किंवा ओलं पीठ कसं बनवायचं. आपण सगळ्यात पहिले घेतोय तांदूळ, जो चार वाट्या मोजून घेतला आहे. तांदूळाची निवड करताना तुम्हाला जुना तांदूळ घ्यायचा आहे, नवीन तांदूळ तुम्ही घेऊ नका. नवीन तांदूळाचा यामध्ये वापर केला तर dosa हा चिकटण्याचे चान्सेस वाढतात. जुना आणि नवीन तांदूळ कसा ओळखायचा, तर हा जुना तांदूळ आहे. जर तुम्ही बघाल तर हा थोडासा ऑफ व्हाईट कलरचा असतो. जर तुम्ही खूप नवीन तांदूळ असेल तर तो असा व्हाईटिश जास्त असतो, पांढरा शुभ्र जास्त असतो. त्यामुळे निवड करताना तुम्ही बघा की तो जुना तांदूळ आहे का नवीन तांदूळ आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये ॲड करते आहे जाड पोहे एक वाटी, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी साबुदाणा, एक चमचा मेथ्या किंवा मेथीदाणे. हे मिक्सचर आपल्याला नीट धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यातलं सगळं पाणी ड्रेन आउट करून टाकायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, आता ह्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ताक. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. या मिक्सचरपेक्षा ताक कायम जास्त ॲड करा, कारण हे सगळं मिक्सचर हे ताक आहे ते शोषून घेणार आहे, ॲब्सॉर्ब करणार आहे. त्यामुळे ताकाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवणं गरजेचं आहे. आपण जेव्हा नेहमी डोसे बनवतो तर डोसे बनवताना जेव्हा तांदूळ आणि डाळ आपण भिजत घालतो किंवा सोक करतो तेव्हा कायम पाण्याचा वापर करतो. आज आपण इथे असं करत नाही आहोत, आपण वापर करतोय ताकाचा. तर बघायला गेलं तर हे एक अशी डबल फर्मेंटेशन प्रोसेस आहे. या डबल फर्मेंटेशन प्रोसेसमुळेच आपला जो dosa आहे, बेन्ने डोसा आहे, तर तो स्पंजसारखा असा मऊ आणि फ्लफी होणार आहे. आपल्याला हे मिक्सचर जे आहे ते ओव्हरनाईट किंवा रात्रभर भिजत घालायला ठेवायचं आहे. रात्रभर मी हे मिक्सचर सोक करायला किंवा भिजत घालायला ठेवलं होतं. आता मिक्सरमधनं आपण हे आता बारीक वाटून घेणार आहोत. हे व्यवस्थित गंधासारखं एकदम बारीक फाईन वाटायचं आहे. मी सरसरीत असं हे मिक्सचर छानपैकी मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे, एकदम फाईन वाटून घेतलं आहे. आणि आता आपल्याला हे परत एकदा फर्मेंट करण्याकरता आठ तास ठेवायचं आहे. थोड्याशा मोठ्या भांड्यामध्ये फर्मेंटेशनसाठी ठेवा, कारण आपलं पीठ हे फुगून वर येईल तर ते ओतू जाऊ नये ह्याची तुम्ही काळजी घ्या.
तुम्ही बघाल तर हे रात्रभर मी ठेवलेलं पीठ जे आहे ते छान असं फर्मेंट झालेलं आहे, ते असं छान फुलून पण आलं आहे. पिठामध्ये तुम्ही नोटीस कराल की असे छोटे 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 बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे आपलं फर्मेंटेशन किंवा आंबवण्याची जी प्रक्रिया ती एकदम छान झाली आहे असं समजावं. किंचित पाणी घालूया आणि आता ह्यामध्ये ॲड करूया मीठ. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तवा चांगला तापवायला ठेवायचा आहे. चांगला तापलाय की नाही ह्याचा अंदाज घ्या हाताने. हा dosa थोडासा जाडसरच असतो, फारसा त्याला पसरवायचा नसतो, फक्त सेंटरमधनं हलकासा थोडासा स्प्रेड करायचा. dosa तव्यावर टाकल्यानंतर इन्स्टंटली गॅस हा बारीक करायचा आहे. ऑलरेडी आपला तवा तापला होता. जर आपण आता ह्या स्टेजला गॅस बारीक नाही केला तर आपला dosa जो आहे तो जळेल. दोन मिनिटांनी छानपैकी अशी जाळी पडते आणि आपण आता ह्या स्टेजला टाकूया लोणी. छान पसरवून घ्यायचंय. तुम्ही बघाल तर एक छानपैकी ह्याची जाळी पण पडली आहे आणि त्याला आपल्याला हवंय तसं टेक्स्चर स्पंजसारखं ते पण आलं आहे. तुम्ही दाबून पण इथे बघू शकता. लोणी टाकल्यानंतर आणि हा dosa खूप टेस्टी लागतो, नक्की हा तुम्ही ट्राय करून बघा. महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुमचा एक dosa तयार झाला आणि तुम्हाला दुसरा dosa त्यावरती टाकायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली तव्यावरती टाकू नका, कारण त्यावरती थोडेसे तुपाचे किंवा आपण जो लोणी यूज केला आहे त्याचे असे ट्रेसेस असतात. तुम्ही ह्यावरती जर dosa टाकला तर dosa जो आहे तो असा चिकटण्याचे किंवा उलटण्याचे चान्सेस असतात, तो पाहिजे तसा स्प्रेड होत नाही. तर तुम्ही यावेळेला काय कराल की थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यावरती असं स्प्रिंकल करायचं आहे आणि जो तवा आहे तो छान क्लीनअप करून घ्यायचा आहे, व्यवस्थित साफ करायचा आहे आणि आपला जो पुढचा जो dosa आहे तो टाकायचा आहे. चटणीची रेसिपी थोडीशी वेगळी आहे, तर आपण कढईमध्ये थोडंसं घेतोय तेल, गरम करायचे चांगलं आणि या मिरच्या ज्या आहेत त्यामध्ये छान तळून घ्यायच्या. मिरच्या व्यवस्थित आपण यामध्ये तळून घेतोय. व्यवस्थित तळून झाल्या की त्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. फर्स्टली मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया ह्या मिरच्या, त्यानंतर घालूया ओला नारळ खवलेला, मीठ आणि एकच आहे जी वेलची.
पारंपरिक रेसिपीजमध्ये काही ठिकाणी वेलची घालतात, काही ठिकाणी लवंग पण घालतात, पण त्याने रेसिपीला एक डिस्टिंक्ट फ्लेवर येतो. जर तुम्हाला वेलचीचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता.
ॲड करूया पाणी. मिक्सरमध्ये हे मिक्सचर जे आहे आपण छान वाटून घेऊ आणि त्याची चटणी बनवू. आपली चटणी तयार आहे.
आज आपण बघितला सुपर टेस्टी दक्षिण दावणगिरी बेंने डोसा किंवा लोणीस्पंज डोसा. आपण भिजवताना ह्यामध्ये ताकाचा वापर करतो आहे, पण ही काळजी जरूर घ्या की ताक हे खूप जास्त आंबट नको, नाहीतर आपला जो dosa आहे तो खूप जास्त आंबट टर्नआउट होईल. जे प्रमाण साहित्याचं मेन्शन केलेलं आहे त्यालाच तुम्ही फॉलो करा, त्यामध्ये शक्यतो कुठलेही अल्ट्रेशन्स करू नका, नाहीतर मग dosa बिघडण्याचे चान्सेस होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा बेन्ने डोसा असल्यामुळे किंवा लोणीस्पंज डोसा असल्यामुळे लोण्याचा व्यवस्थित वापर करा, त्यामागे कंजूशी नको. आपली ही जी breakfast सिरीज आहे एक थॉटफुली डिझाईन केलेली सिरीज आहे. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या रिजनमधनं पारंपरिक रेसिपीज बघितल्या. आत्ता आपण बघतोय भारतभरामधल्या त्या त्या रिजनमध्ये फेमस असणाऱ्या रेसिपीज. जर तुम्ही नोटीस कराल तर त्या या सगळ्याच्या सगळ्या ज्या रेसिपीज आहेत ह्या आपल्या घरातल्याच वस्तू किंवा इन्ग्रेडियंट किंवा साहित्य वापरून केलेल्या आहेत. आपल्याला बाजारात जाऊन वेगळं काहीतरी साहित्य वापरून आणण्याची बिलकुल गरज नाही आहे आणि त्यामुळे ह्या रेसिपीज फक्त करण्याच्या पद्धतीमुळे थोड्याशा वेगळ्या ठरतात. आपण आता भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये भारताच्या एका वेगळ्या स्टेटमधली नवीन रेसिपी घेऊन. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण द्यायला विसरू नका. See you in next episode. Till then, bye bye.